नायक आहे हे सगळं म्हणत असताना त्या नायकाचं ज्या आत्म्यानं चरित्र घडवलंय त्या आत्म्याचं काय? का फक्त आपल्या भोवती त्या गोष्टीमध्ये किंवा त्या पानभर, त्या पुस्तकभर त्या आत्म्याला फक्त आपल्या भोवती एक दुय्यम पात्र म्हणून दाखवायचं का? तर नाही. मग ते आत्मप्रौढी मिरवण्यासारखं होईल, आपलंच आत्मा आपण कुरवाळायचं असा अर्थ त्याचा होईल. त्यामुळे ज्या आत्म्यानं आपलं चरित्र घडवलं, आपल्याला मोठं केलं, लिहितं केलं, बोलतं केलं, त्या आत्म्याचं चरित्र लिहिलं पाहिजे. ही मूळ प्रेरणा माई ह्या लिखाणापाठीमागची. मग असं करत असताना आपला जन्म तर कुणीही सांगतो, पण माझ्या आईचा जन्म कसा झाला हे जर मी सांगितलं तर त्यात वावगं काय? म्हणून ह्या कादंबरीत नायक कोण आहे हे दोनशे अडीचशे पानं सापडतच नाही माणसांना. तो नायक सापडतो आपल्याला तीनशे पानावरती. तर लोक म्हणतात नायक कुठे? अरे इतके अडीचशे पानं कोण आहे? ती पारू हेच नायक आहे ना. या पुरुषप्रधान संस्कृती स्त्रीला नायक म्हणून कुणी स्वीकारलंच नाही, कुणी तिला प्रोजेक्ट केलंच नाही. का केलं नाही? कारण लिहिणारे आमच्यासारखेच पुरुष आहेत ना. स्त्री लेखिका फार कमी आहेत आणि ज्यांनी लिहिलंय त्या काळाच्या कसोटीवर चांगल्या पद्धतीने फोकस झालेले आहे आपल्या मराठी साहित्यामध्ये. इरावतीबाईंनी फार सुंदर याच्यावरती भाष्य केलेलं आहे. तर मूळ त्या लिखाणामागची ही प्रेरणा होती की तिला प्रोजेक्ट केलं पाहिजे, कारण अशा असंख्य स्त्रिया आहेत की ज्यांनी खूप हे भोगलेलं आहे, जगण्याला त्या भिडलेल्या आहेत, लढलेल्या आहेत, जिंकलेल्या आहेत, न हारता लढलेले आहेत. तर त्यांचं जगणं भोगणं प्रातिनिधिक स्वरूपात आईच्या मार्फत आपण जर मांडलं तर ते नक्कीच अपील होईल, आवडेल असं माझ्या मनाला वाटलं. म्हणून मी एक भाकर तीन चुली हा व्यापक पट आपल्यासमोर मांडला.